1 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2024 7 दिवस आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित श्री प्रदीपजी मिश्रा शिहोरवाले यांच्या मधुरवाणीतून श्री शिव महापुराण कथा होणार आहे. कथेची वेळ दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत आहे. कथेचे ठिकाण भगवान महावीर उद्यान, करवंद रोड, शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे होणार आहे. श्री शिव महापुराण कथा उत्सव समितीतर्फे कथा स्थळावर दिनांक 24 नोव्हेंबर रोजी 31,000 रुद्राक्षांची पिंड तयार करून पिंडावर 11 याज्ञिकांच्या मार्फत रुद्राभिषेक व शिवमहिम्न स्तोत्राने अभिषेक करण्यात आला. 31,000 सिद्ध रुद्राक्ष महाप्रसादानंतर भाविकांमध्ये वाटप करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार महेंद्र माळी व निवासी नायब तहसीलदार पेंढारकर उपस्थित होते. दिनांक 29/11/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता पाटीलवाडा येथून शिव महापुराण ग्रंथाची भव्य कळश यात्रा निघणार असून सोबत 25 फुटी भव्य त्रिशूलचाही कळश यात्रेत समावेश असून कथास्थळावर भव्य त्रिशूल रोपण करण्यात येणार आहे. तर दिनांक 30 नोव्हेंबर रोजी दुपारी पंडित श्री प्रदीपजी मिश्रा यांचे आगमन होणार असून त्यांची शोभायात्रा किसान विद्या प्रसारक संस्था कार्यालय बसस्टँडपासून ते पाटीलवाडापर्यंत काढण्यात येणार असल्याचे शिवपुराण कथा उत्सव समितीतर्फे सूचित केले आहे.
शिरपूर येथे 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर श्री पंडित प्रदीपजी मिश्रा यांची शिवमहापुराण कथा होणार आहे. त्या अनुषंगाने आज कथास्थळावर 31,000 रुद्राक्षांच्या शिवलिंग तयार करून त्या शिवलिंगाची रुद्राभिषेक या ठिकाणी संपन्न होत आहे. शिरपूर शहरातून मोठ्या प्रमाणावर शिवभक्तांनी या रुद्राभिषेकमध्ये सहभाग घेऊन पूजा अर्चा सुरू आहे. शिवपुराण महाकथास्थळावर भव्य असं कथा मंडप उभारण्याचं काम चालू आहे. आपण बघत आहात, मोठमोठ्या हायड्राच्या सहाय्याने या ठिकाणी कथा मंडपाचे काम उभारण्यासाठी मोठमोठे मशिनरीच्या सहाय्याने हा मंडप उभारण्यात येत आहे. मोठ्या संख्येने वर्कर्स या मंडपाच्या कामासाठी बाहेर गावातून आलेले आहात. बघत आहात आपण, समोर मोठा असा पंडाल उभारण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. शिवमहापुराण कथा 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर श्री पंडित प्रदीपजी मिश्रा शिहोरवाले यांची कथा शिरपूर शहरात होणार आहे आणि कथेसाठी भव्य असं मंडपाचं काम या ठिकाणी उभारण्याची प्रक्रिया गेल्या 8 दिवसापासून सुरू आहे. तर भाविकांनी जास्तीत जास्त या कथेचा लाभ घ्यावा असं शिवमहापुराण कथा उत्सव समिती शिरपूरतर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे.
तरी शिवभक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. सर्व शिवभक्तांसाठी एक महत्त्वाची सूचना, satpuda parisar news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण श्री शिवमहापुराण कथा उत्सव समिती शिरपूरद्वारे स्वयंसेवकांसाठी काही मार्गदर्शन सूचना कार्यक्रमाचे नियोजन असतील ते satpuda parisar news मार्फत सेवा पुरविण्यात येणार आहे. श्री शिवमहापुराण उत्सव समिती सदस्यतर्फे शिवभक्तांसाठी काय माहिती दिली आहे बघूया.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर
महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवाय दिनांक 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर या कालावधीमध्ये आपण आपल्या शिरपूर शहरामध्ये पंडितजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून आपण इथं शिवपुराण कथेचं भव्य दिव्य आयोजन केलं आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आपण आज शिरपूर येथे मांडळ शिवारामध्ये महावीर उद्यान येथे आपण आज महारुद्राभिषेकाचं आयोजन केलेलं होतं.
नमस्तुभ्यं.
आज जवळजवळ 31,000 रुद्राक्षांनी सजवलेली पिंड, तिचा अभिषेक आपण सर्व मान्यवर आणि सर्व शिवभक्त दाम्पत्य इथं उपस्थित राहिले. पुरोहितांकडून मंत्रोच्चारच्या जयघोषामध्ये ही पूजा आता आटोपण्यात येत आहे. असं म्हटलं जातं की एक रुद्राक्ष म्हणजे एक पिंडावर आपण तो अभिषेक करतो, तर अशा 31,000 रुद्राक्ष, तर त्यासोबतच त्या 31,000 पिंडांचा आज आपण महारुद्राभिषेक करून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेल की आज खूप दाम्पत्य जोडपे इथं आले होते आणि कार्यक्रम खूप छान साजरा झाला आहे. आणि पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपण सांगू इच्छितो की 29 तारखेला शिवपुराण ग्रंथाचं आपण जो शिवपुराण ग्रंथ आहे त्याची एक मोठी मिरवणूक आपण काढणार आहोत आणि त्या मिरवणुकीला आपण त्रिशूल भव्य दिव्य 31 फुटाचा त्रिशूल देखील त्याच्यामध्ये असणार आहे आणि कलश यात्रेचं देखील त्याच्यामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. म्हणून त्या दिवशी देखील सर्व शिवभक्तांनी आपण 29 तारखेला त्या दिवशी उपस्थित राहायचं असं मी समितीच्या वतीनं आणि सर्व शिवभक्तांच्या वतीनं सर्व शिवभक्तांना आवाहन करतोय. आणि त्यासोबतच 30 तारखेला पंडितजी मिश्रा यांचं आगमन शिरपूरमध्ये होणार आहे आणि ह्या नगर आगमनानिमित्त आपण एक मिरवणुकीचं एक शोभायात्रेचं आपण आयोजन केलं आहे. त्या शोभायात्रेला देखील आपण सर्व पंडितजी मिश्रा यांच्या सोबत आपण ह्या शोभायात्रेला आपण सर्व शिवभक्तांनी आवर्जून उपस्थित राहावं आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. सर्व स्वयंसेवकांना मी आवर्जून सांगेल की आपण आपल्याला दिलेल्या जबाबदारी या 27 किंवा 28 तारखेला आपल्याला वाटप होणार आहे आणि त्यानुसार सर्व स्वयंसेवकांचं देखील खूप मोठं सहकार्य आणि त्यांचा उत्साह देखील आपला मिळतोय. म्हणून 31, 30 तारखेला जो आपला कार्यक्रम आहे शोभायात्रेचा, त्या कार्यक्रमात देखील सगळ्यांनी उपस्थित राहा आणि 1 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत आपण पंडितजी मिश्रांच्या ज्या कथेचं आयोजन केलंय, या कथेमध्ये सर्व भाविक भक्तांनी आपण सढळ हाताने आपण मदत देखील करायची. ज्याला अन्नदानामध्ये मदत करायची त्यांनी अन्नदानामध्ये करा, ज्याला देणगी स्वरूपात काही द्यायचं असेल तर त्यांनी आपल्या स्वच्छेने आपण देणगी स्वरूपात देखील मदत करावी, असं मी सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो. बोला श्री शिवाय, श्री शिवाय, हर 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 हर.
नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं.
धन्यवाद.